परिसरातील नागरिकांच्या सतर्कतेमुळे किराणा दुकान फोडून चोरी करणारे चोरटे नागर दरवाजा परिसरातील नागरिकांनी पोलिसांच्या ताब्यात दिले सततच्या चोऱ्यांमुळे नागरिक देखील धास्तावलेत मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी किराणा दुकान फोडले परंतु आवाजानं काही नागरिकांना जागाली चोरट्यांना नागरिकांनी चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केले चोरट्यांची झडती घेतल्यानंतर त्यांच्याकडे टॉमी चाकू आणि मोटारसायकल पोलिसांनी जप्त केली आहे ये येवला शहर पोलिसात याविरोधात गुन्हा दाखल केला आहे शहर आणि परिसरात चोऱ्यांचं प्रमाण वाढल्यानं कॉलनी परिसरात नागरिकांनी स्वत ग्रस्त सुरू केली शहर परिसर आणि लोकसंख्येच्या तुलनेत पोलीस संख्या अतिशय तोडकी असल्यानं शहरवासियांनी देखील सुरक्षेच्या दृष्टीनं सजग राहणं गरजेचं आहे तसेच सुरक्षेसाठी दुकानांवर सीसीटीव्ही बसविणं गरजेचं असल्याचं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे

अगली तो तो बार तो ना भाई तो नहीं अगली बार नहीं भैया दिखीगा अगली बार करने के लायक नहीं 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 सारा भर दूंगा प्लीज या फिर सब सब करके देते भाई अगली बार करने के लायक नहीं भैया

सर के